प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये फायनली आता मुद्दाम सावनीने केलेला गैरसमज सागर कसा दूर करणार, एकदम भन्नाट पद्धत कशी वापरणार हे या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये होळी खेळता खेळता चुकून मुक्ता सागरवरती धडकते. सागरवरती धडकल्यावरती सगळा रंग सागरच्या अंगाला लागतो आणि आता रंग लागल्यामुळे सागर चिडतो, कारण आत्तापर्यंत सागरने कधीच होळी खेळलेली नसते आणि हे मुक्ताला माहिती असतं. त्याच वेळेला रंग लागल्यामुळे मुक्ता घाबरते. सगळेजण सागरला समजवतात, यात मुक्ता वहिनीचा काही दोष नाहीये, म्हणजे मुक्ता वहिनीला आम्ही ढकललं. आता वाटतं सागर चिडणार, पण सागर रिॲक्टच होत नाही, सागर चिडतच नाही. उलट तो मुक्ताला आपल्या गालाला लागलेला रंग लावतो आणि आता दोन्ही गालाला मुक्ताच्या आपल्याच गालाने रंगवून टाकतो. मग मात्र सगळेजण अगदी खुश होतात आणि आता दादा काही चिडला नाही आता हे समजल्यावरती जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात. बरं, इतकंच करून सागर थांबत नाही. सागर पुढे मुक्ताला मिठी मारतो. मुक्ताला गच्च मिठी मारून तो आपल्या जवळ घेतो आणि मुद्दाम सावनीकडे रागारागात पाहायला लागतो. सावनीकडे पाहिल्यावरती सावनीचा नुसता जळफळाट होत असतो. तिला कळत नाही की नक्की ह्याला झालंय तरी काय, हा असा का वागतोय. आणि असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताचा हात हातात घेतो आणि डान्स करायला लागतो. दोघंजण खूप छान डान्स करत असतात. मुक्ता आणि सागर एकमेकांच्या जवळ असतात आणि सगळेच जण या डान्समध्ये सामील होतात. एकट्या सावनीला हे मात्र काही सहन होत नसतं. तिचा खूप राग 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 होत असतो. त्याच वेळेला ती रागाने पाहत असताना इकडे सागर इतकंच करून थांबत नाही, तर आता स्वाती आणि लकी हे दोघंजण सावनीला मुद्दाम चिडवायला सुद्धा लागतात. मुक्ताला हे सगळं ऑकवर्ड वाटत असतं, म्हणजे हा कडू कोळी इतका सुधारलाय आणि इतका रोमॅन्टिक आहे याबद्दल तिला माहीतच नसतं. आदित्य सुद्धा हे सगळं पाहत असतो. आदित्यला हे काही कळतच नसतं आणि मुळात सावनीने त्याच्या मनामध्ये आधीपासूनच मुक्ताबद्दल विष पेरलेलं असतं. मग मात्र इतकंच करून सागर थांबत नाही. सागर आता माईक हातात घेतो आणि म्हणतो, हो म्हणजे माझ्यामधला हा बदल तुम्हाला सगळ्यांना नवीन असेल, माझ्या घरच्यांना माझ्यामधला हा बदल ऑलरेडी जाणवलेला आहे, पण तुम्हाला सगळ्यांना हा बदल खूप नवीन असेल. हा बदललेला सागर कोळी हा फक्त आणि फक्त एका व्यक्तीमुळे बदललेला आहे. या सागर कोळीमध्ये किंवा ह्या नवीन सागर कोळी बनण्यामागे ज्या कुणा व्यक्तीचा हात आहे ती व्यक्ती म्हणजे मुक्ता. हो, मुक्ता असं म्हणत या सगळ्याचं श्रेय तो मुक्ताला देतो. आणि मुक्तामुळे आज जो मी बदललोय ना आणि तुमच्यासमोर उभा आहे तो असा आहे, आणि त्यासाठी मला आता त्यांचे आभार पण मानायचे आहेत आणि या सगळ्यांच्या समोर एक गोष्ट कबूल पण करायची आहे. हो, आत्तापर्यंत मी त्यांना कधीच बोललो नाहीये, आत्तापर्यंत मी माझं प्रेम कधीच व्यक्त केलेलं नाहीये, पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मला माझं प्रेम व्यक्त करायचं आहे.
असं म्हणत सागर आता मुक्ताला डायरेक्ट माईकवरतीच प्रपोज करतो. सागर सांगायला लागतो, हो मुक्ता, I love you, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, हे सांगण्याचा मी अनेकदा प्रयत्न केला, पण पण आज मुहूर्त आहे, आज तुमच्या सगळ्यांसमोर मी माझं मुक्तावरील प्रेम व्यक्त करतोय. असं म्हणत चक्क सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर सागरने मुक्तावरील प्रेम व्यक्त करून मुक्ताला जबरदस्त धक्का दिलेला असतो. आता मुक्तालाच कळत नाही हे कडू कारलं इतकं गोड झालं तरी कसं आणि हा बदल घडला तरी कसा. मुक्ताला हे सगळं अनएक्सपेक्टेड असतं. सागर इतकंच बोलून थांबत नाही तर आता मुक्ताच्या समोर येतो, मुक्तासमोर गुडघ्यावरती बसतो, गुडघ्यावरती बसून तिचा हात हातात घेतो आणि I love you असं म्हणत तो तिला चक्क प्रपोज करतो. आदित्य हे सगळं पाहत असतो. पहिल्यापासून सावनीने त्याच्या मनात राग भरल्यामुळे त्याला आता अजूनच राग यायला लागलेला असतो आणि तो रागारागात हे सगळं पाहत असतो. पण मुक्ता मात्र भावूक होते. सागरने तिचा हात हातात घेतल्यावरती काय बोलावं काय बोलू नये तिला काही कळतच नसतं आणि मग मात्र आपला हात सोडवून मुक्ता लाजेने तिकडून निघून जाते. सगळेजण जोरात टाळ्या वाजवायला लागतात. मुक्तावहिनी उत्तर दे, मुक्तावहिनी उत्तर दे, पण मुक्ता तिकडून लाजून निघून जाते. इकडे सावनी रडण्याचं नाटक सुरू करते. सावनी रडायला लागते आणि बघितलंस बाळा, तुझ्या वडिलांना फक्त तुझ्या नव्या आईचंच पडले, त्यांना आपलं काही पडलेलंच नाहीये. बघ तरी किती खुश आहेत ते त्यांच्या आयुष्यामध्ये. मला असं वाटतंय त्यांना ना तुझ्यावरती प्रेमच नाहीये, माझ्यावरती तर कधीच नव्हतं, फक्त नवीन बायकोवरतीच त्यांच्या त्यांनी प्रेम केलेलं आहे. आपल्यासाठी त्यांना ना त्यांच्या मनामध्ये स्थानच नाहीये. मला म्हणूनच वाईट वाटतं, आधी मला झिडकारलं, आता त्या मुक्तामुळे तुला झिडकारतायत असं म्हणत सावनी त्याच्या मनामध्ये उगाचच संशयाने आणि विषाची पेरण करत असते. आता मात्र सावनीचा हेतू सफल होतो. इकडे आता सागर सांगत असतो, मिहीर कसं वाटलं? मिहीर म्हणतो, दादा काय भारी बोललास तू. तितक्यात सागरला आता मात्र जातानाचा आदित्य दिसतो आणि तो म्हणतो, थांब, मला आदित्यला ते पेपर साईन केलेले द्यायचे आहेत, म्हणून तो आदित्यला भेटायला जातो. तोपर्यंत मिहिकाला इकडे मुक्ता म्हणते, काय होतं हे सगळं? मिहिका म्हणते, अगं प्रेम होतं प्रेम, त्याने तुला प्रपोज केलंय आणि तू काय ग, तू त्याला होकार पण दिला नाहीस, त्याने I love you म्हटल्यावरती I love you to पण म्हटलं नाहीस, किती बोरिंग आहेस ग ताई तू. यावरती मुक्ता म्हणते, अगं लगेचच बोलायला पाहिजे का? आपल्या मनातील भावना न बोलता सुद्धा समजायला पाहिजेत ना पुढच्या माणसाला. यावरती मिहिका म्हणते, चल तुझं आपलं काहीतरी, तू नाईन्टीच्या शतकामधल्या गोष्टी करू नकोस, अगं तू तोंडाने बोलल्याशिवाय कसं काय कळणार? मुक्ता म्हणते, ठीक आहे उद्या बोलीन. यावरती मिहिका म्हणते, उद्या काय उद्या, म्हणजे ते ऑफिसला फाईल घेऊन चालले असताना तू यांना I love you म्हणशील का? ते काही नाही, हे गुलाब घे आणि आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना I love यूचं उत्तर दे. यावरती आता मात्र इकडे लगेचच मुक्ता सांगते, अगं हे गुलाबाचं फूल कुठून आलं? मिहिका म्हणते, तुला काय करायचंय, तू हे फूल घे आणि जा, आत्ताच्या आत्ता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दे. असं म्हणत ती आता मुक्ताला गुलाबाचं फूल देते. मुक्तासुद्धा तयार होते आणि ती आता सागरला होकार द्यायला निघते. हे सगळं सावनी पाहते आणि हे कसं काय ती होऊन देणार, म्हणजे आपली जागा कोणीतरी दुसरं आनंदाने घेतंय आणि सागर खुश आहे हे ती कसं काय मान्य करणार. ती आता आदित्यच्या मनामध्ये विष पेरते. तोपर्यंत इकडे आता आदित्य जायला निघालेला असताना सागर म्हणतो, अरे बाळा हे पेपर घे, या पेपरवरती मी सह्या केलेल्या आहेत, हे पेपर तर घे. आदित्य म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये, तुमचं फक्त आणि फक्त तुमच्या त्या नवीन बायकोवरतीच प्रेम आहे का? आम्ही तुमच्यासाठी काहीच नाही, जा तुम्ही तिच्याच सोबत जा. असं म्हणत चक्क आता आदित्य इकडे आता सागरला नको नको ते बोलत असतो. मुक्ता मात्र गुलाबाचं फूल घेऊन छानपैकी सागरला प्रपोज करायला निघालेली असते आणि ती विचार करते, खरंच या कडू कारल्याच्या प्रेमात मी कधीतरी पडेन असं मला वाटलंच नव्हतं. म्हणजे हे कडू कारलं वाटतंय तितकं कडू नाहीये. आणि तिच्या सगळ्या डोळ्यासमोरून सगळं चित्रपटासारखं सरकायला लागतं. आता सागरसोबत घालवलेले क्षण, त्याचा केलेला राग, त्यानंतर सईची झालेली भेट, सई आणि सागर यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणारी मुक्ता, हळूहळू सगळं सगळं तिच्या नजरेसमोरून जात असतं. आणि आज या सागर कोळीचं प्रेम मी एक्सेप्ट करते, तिला स्वतःवरतीच विश्वास बसत नसतो. मुक्ता एक एक पाऊल पुढे येत असते. सागरसोबत घालवलेला क्षण ती प्रत्येक क्षण आठवत असते. सागरसोबत पावसामध्ये गच्च भिजणं, सागरसोबत हळूहळू प्रेमात पडणं, हे सगळं तिला आठवत असतं. तोपर्यंत इकडे आदित्यला थांबवत सागर म्हणतो, थांब बाळा, अरे मी तिचे पेपर साईन केलेत, ते पेपर तरी घेऊन जा. आदित्य म्हणतो, तुमचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, तुम्ही माझ्या आईवरती कधी प्रेम केलं नाहीत, तुम्ही माझ्यावरती कधी प्रेम केलं नाहीत, तुम्ही फक्त आणि फक्त प्रेम केलं ते तुमच्या दुसऱ्या बायकोवरती. यावरती सागर म्हणतो, नाही बाळा, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे. अरे म्हणजे मी जगलो किंवा मेलो तरी चालेल, पण माझं प्रेम तसंच राहीन. एक वेळ मी मरेन पण माझं प्रेम नाही मरणार. तुला खरंच सांगतोय, मी तुझ्यावरती इतकं प्रेम करतो बाळा. असं म्हणत सागर जीवाच्या आकांताने त्याला आपलं प्रेम समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण इकडे सावनीने त्याच्या मनामध्ये ऑलरेडी विष पेरलेला असल्यामुळे त्याला या सगळ्यावरती विश्वास बसत नाही. सागर सांगतो, मी तुझा बाप आहे, तू ज्या वेळेला जन्माला आलास तेव्हापासून तुझ्यावरती जे प्रेम करतोय ते दिवसेंदिवस वाढतच गेलं, कधी प्रेमामध्ये कमतरता नाही आली. असं म्हणत तो पटकन ते पेपर मागवून घेतो आणि म्हणतो, हे बघ, तू ज्या पेपरवरती साईन केलं होतंस ते पेपर तुला द्यायला मी किती उत्सुक आहे. पेपरवरती मी साईन करून ठेवले आणि पेपर तुला देण्यासाठी वाट पाहतोय, तू कुठे चाललास बाळा, हे पेपर घे. असं म्हणत तो आता ते पेपर आदित्यला देत असतो. आदित्यच्या डोक्यामध्ये मात्र आता राग राग भरलेला असल्यामुळे तो ते पेपरकडे डुंकूनही बघत नाही. हे एका अर्थी चांगलंच होतं. पेपर हातात न घेता आदित्य रागाने पाहतच बसतो. सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते. आधी पेपर घे, आधी पेपर घे असं तिच्या मनात नाही असतं, पण समोर येऊन बोलणार कसं, मग सागरला संशय येईल. पण पेपर कधी एकदा हातात येत आहेत असं आता सावनीला झालेलं असतं.
पण आदित्य खूप चिडलेला असतो. आदित्य हातातनं पेपर घेतो न सागरसोबत काही बोलायला तयार असतो. या सगळ्यामध्ये मुक्ता मात्र हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन सागरच्या दिशेने येत असते. सईसोबतच्या आठवणी आठवत आठवत आता फायनली ती ते गुलाब घेऊन सागरच्या इथे येते आणि तिला आपला साखरपुड्याचा क्षण आठवतो. साखरपुड्याला अंगठी हरवल्यामुळे सईने केलेली अंगठी आणि त्यावेळेला सुद्धा मुक्ताने सांगितलेलं असतं की मी फक्त आणि फक्त सईची आई होणार, पण ते आज खोटं होणार असतं. सईची आई नाही तर सागरची बायको म्हणून मुक्ता आता कुळ्यांच्या घरामध्ये येणार असते. हे सगळे क्षण आठवत ती गुलाब घेऊन सागरच्या समोर जाते आणि फायनली त्याला आता हे गुलाबाचं फूल द्यायचं हे सगळं मनात ठरवून जात असताना सागरसोबतचे रोमॅन्टिक क्षण पण आठवते. तोपर्यंत आदित्य आणि सागर हे समोर बोलत असतात आणि आता मुक्ता त्यांच्या समोर येते. समोर येत असताना पण तिच्या मनामध्ये सतत सतत सगळ्या आठवणी सारख्या सारख्या गर्दी करत असतात. सावनीचं बोलणं, सागरचं बोलणं सगळं डोक्यामध्ये घुमत असतं. फायनली शेवटच्या क्षणी सागरने प्रपोज केलेलं आठवतं आणि मुक्ता आता फायनली गुलाब देण्यासाठी येते. पण तोपर्यंत सावनी तिच्या मनामध्ये विष पेरते. अगं माझ्या आदित्यला याने काय सांगितलं माहिती आहे का? त्याने फक्त हे नाटक केलंय तुझ्यासोबत प्रेमाचं, तो काही तुला प्रेम वगैरे करत नाहीये. त्याने सांगितलं ना आधीला की हे सगळं नाटक आहे, सगळ्यांच्या समोर उगाचच केलेलं, तुझ्यावरती तो प्रेम करत नाही असं सावनी म्हणते. मुक्ता आता चिडते आणि सागरच्या थोबाडीत देते. सागर म्हणतो ही खोटं बोलते, तुम्ही माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, ही तुम्हाला मुद्दाम दिशाभूल करते, ही तुम्हाला फसवते आहे, हिचं बोलणं बिलकुल लक्षात घेऊ नका. मुक्ता म्हणते मी आत्तापर्यंत या सगळ्याला प्रेमाची गोष्ट समजत होते, पण आजपासून मी फक्त आणि फक्त सईची आई असेल आणि हे तुम्ही लक्षात ठेवा, याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. मी फक्त सईची आई आहे, आता या पलीकडे तुमच्या माझ्यामध्ये काहीही नातं निर्माण होणार नाही असं म्हणत मुक्ता सागरला एक थोबाडीत देते. सागर सांगण्याचा प्रयत्न करत असतो की सावनी आपल्याला फसवते, सावनी आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवते, पण मुक्ता ऐकत नाही. ती सांगते यापुढे मी फक्त सईची आई आहे. मग मुक्ता रागाने निघून गेल्यावरती सागर आता सावनीकडे येतो आणि का केलंस हे सगळं, या सगळ्याचा मी बदला घेईन, मी तुला सोडणार नाहीये, तू मुद्दाम माझ्या संसारामध्ये विष पेरतेस ना. यावरती सावनी म्हणते मला वाटतच नाहीये की तू मला सोडावं म्हणून, तू मला गच्च धरूनच ठेवावं असंच वाटतंय, म्हणूनच तर मी हे सगळं करते ना. आणि तुझ्या बायकोने तुला तर तोंडावरती थोबाडीत देऊन सांगितलंय की ती आता फक्त सईची आई आहे, तू कधीही माझ्याशिवाय सुखी संसार करूच शकत नाहीस असं म्हणत सावनी आता सागरला उलटा शापच द्यायला लागते. पण सागर आता या सगळ्यामध्ये मुक्ताचा संशय कसा दूर करणार, मुक्ताचा गैरसमज पण दूर करणार आहे आणि त्यासाठी सागर भन्नाट युक्ती करणार आणि ते काय असणार पाहणं फारच रंजक ठरणार.